उद्याच्या पंधरा जुलैला सोमवारी कोयना बँकेच्या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन आणि काकांच्या पुन्हापुर्ती पुतळ्याचं अनावरण हे आपण नियोजित केलेलं आहे आणि या कार्यक्रमाला पुतळ्याचं जे अनावरण होणार आहे त्या कार्यक्रमाचे प्रमुख म्हणजे जे जास्ती अनावरण होते ते भाई जयंत पाटीलचे शेकावत्याचे आणि <coughs> च्या हस्ते बँकेचं उद्घाटन होते ते राज्याचे माजी महसूलमंत्री बाळासाहेब थोरात या कार्यक्रमाचे प्रमुख म्हणजे अध्यक्ष हे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय पृथ्वीराजी चव्हाण साहेब आणि या कार्यक्रमाला उपस्थित म्हणून जे प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत त्याच्यामध्ये जयंतरावळे साहेब आहेत त्याच्यानंतर विश्वजित कदम आहेत विशाल पाटील आहेत बंटी पाटील आहेत संग्राम सोपटे आहेत श्रीरावजी पाटील साहेब आहेत ही प्रमुख मंडळी या कार्यक्रमाला आपण निमंत्रित केलेली आहेत आणि त्याचबरोबर काही प्रमुख राज्यातली प्रमुख मंडळी आपण या ठिकाणी की ज्यांनी काकांबरोबर काम केलेली तीस चाळीस वर्ष अशी काही प्रमुख मंडळी आत्ता जी आहे ती आपण बोलवण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं करतो आहे आणि ह्या बँकेचं अनावरण करण्या म्हणजे कु जे आपण अनावरण करतो ते त्या पाठीमागं बँकेच्या संचालक मंडळाची एक भूमिका होती की अनावरण आपण अशा व्यक्तीच्या हस्ते करावं की ज्यांचा सहवास कातांबरोबर किंवा काकांच्या बरोबर त्यांनी काम केलं आहे काका काय होते ज्यांना माहीत आहे अशा लोकांच्या हस्ते हे सगळं घडावं म्हणून ह्या दोन प्रमुख पाहुण्यांचे आपण या ठिकाणी निमंत्रित आपण त्यांना करून त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आपण या ठिकाणी पार पाडतो आपल्या सर्वांना माहिती आहे की या बँकेचे सर्व सभासद हितचिंतक काकांबरोबर त्यांच्या राजकीय जीवनामध्ये काम केलेली सर्व माणसं या संघटनेतले रयल संघटनेतले सर्व कार्यकर्ते या सर्वांना का या ठिकाणी आपण निमंत्रित करण्याचा प्रयत्न केला आहे त्या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं हीच या आपल्या आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो